सुधर्मा नावाचा ब्राह्मण होता आणि एक सुदेहा नावाची एक त्याची पत्नी होती. सुधर्मा आणि सुदेहा या दोघांनाही अपत्य नव्हतं, अपत्य नव्हतं. त्यामुळं हे दोघेही जीवनामध्ये असमाधानी होते. मग त्यांना असं वाटलं का आपल्याला पुत्र झाला पाहिजे, म्हणून त्या सुदेहाची बहीण होती, तिचे नाव होतं घृष्मा. आणि ती घृष्मा म्हणतोय, घृष्मा ही सुदेहाची बहीण, सुदेहा सुधर्माला म्हणतोय का आपल्याला जरी आपलं मूल नाही झालं, पण माझ्या बहिणीसोबत जर विवाह झाला तर आपल्याला मूल प्राप्त होईल. माझ्या बहिणीचं म्हणा किंवा माझं म्हणा. तिच्या पतीला सुधर्माला वाटलं बरोबर आहे, म्हणून तिनं आपल्या वडिलाला पाचारण केलेलं आहे आणि वडिलालाही पटलं. मग त्या वडिलांना घृष्मा आणि सुधर्माचा विवाह लावून दिला. दिवसामागून दिवस गेले, पण घृष्मा एवढी शिवभक्त होती, लक्षात असू द्या, तुमच्यासारख्या शिवभक्त होत्या. कोणासारख्या? दूध ठेवलं असन घरी, त्याच्यावर झाकण नसन ठेवलं, बाई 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 बाई, मी आली शिवपुराण ऐकायला, दूध खाऊन घेतलं तर मांजरनं. गेल्या ना उठून सर्वच्या सर्व. आपण शिवपुराण दुधामध्येच गमावतो आणि पाण्यामध्येच गमावून राहिलो. गई भैंस पानी में, नाही का? अरे कितीही संकट आलं, एकदा व्यासपीठ, एकदा जागा पकडली, जोपर्यंत आरती होत नाही तोपर्यंत उठू नाही देतो. नाही तुम्हाला मधामध्ये जागा अर्ध्या घंट्याची, उठता येत नाही. ते उठून गेलोय तर ज्यांचे ज्यांचं जास्त पाप आहे त्याचं पाप घेऊन जातो आपण, पुण्य नाही नेत. ज्याच्या या एवढ्या लोकांमध्ये जो पाप, ज्याचं पाप वाढून आहे, मग हे कोण जो उठून जाते तो घेऊन जाते. असं आहे. असो तर बघता बघता घृष्मा ही गरोदर राहिली. गरोदर झाल्यानंतर तिला 9 महिने 9 दिवसानंतर एक सुंदर पुत्र जन्माला आला. कोणाला? सुंदर पुत्र जन्माला आला. आणि सुंदर पुत्र जन्माला आला, त्याचं नाव ठेवलं श्रीकर. काय ठेवलं? श्रीकर नाव ठेवलं त्याचं. आणि तो लहानाचा मोठा झाला आणि मस्त खेळत होता, नाही का? चांगला खेळत होता, बाळगत होता, इकडे जाय तिकडे जाय असा करत करत करत, नाही का? आणि खेळत असताना ही जी सुदेहा आहे, हिला असं वाटत होतं का माझ्या बहिणीचं लेकरू काय आणि माझं लेकरू काय, मग माझ्याजवळ आलं पाहिजे अशी तिचा वाटत होती. परंतु जिचं मुलगा आहे तिच्याजवळ जाईल ना, मग हा माझ्याजवळ येत नाही, हा माझ्याजवळ येत नाही म्हणून तिला राग येत होता. कोणाचा? त्या श्रीकरचा. अरे मी माझ्या सुखासाठी केलं, मला सुख झालं पाहिजे म्हणून माझ्या बहिणीचा विवाह घृष्माचा कोणासोबत केला? माझ्या पतीसोबत, सुधर्माच्या सोबत केला. परंतु तिला मुलगाही झाला, पण तो मुलगा माझ्या जवळ येत नाही म्हणून ही जळू लागली तिला, आपल्याच बहिणीला जळत होती ती, का हा मुलगा माझ्याजवळ येत नाही आणि हा जातो तिच्याजवळ. म्हणून हिच्या मनामध्ये एक दिवस कुबुद्धी आली. कशी? का त्याला पाळण्यामध्ये टाकलेलं होतं आणि हे कुठंतरी गेली होती, रात्रीचा टाइम होता. हिनं काय केलं, तो बाळ श्रीकर छोटासा उचलला, नदीमध्ये नेला, त्याला पाण्यात डुबवला आणि रेतीमध्ये दाबून ठेवला. बघा, आम्हाला वाटतं तुमचं अंतःकरण खूप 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 कोमल आहे, नाही का? स्त्रियांचं पण ताठरही तेवढंच आहे. राग आला तर मग कोणीच नाही पाहत ते, नाही का? लवकरच एकेरी शब्दावर शब्द लवकरच पलटून टाकतात. त्या बाईनं तसंच तिला राग आला, त्या मुलाला घेतलं, उचललं आणि नदीमध्ये नेलं. आणि सुकर्णी नावाची नदी, त्या नदीमध्ये नेल्यानंतर त्या नदीमध्ये रेती असते, त्या रेतीमध्ये दाबून दिलं. मुलगा वाचल का तो? वाचल का? 2-3 वर्षाचं लेकरू वाचल?
ते लेकरू मृत्यू पावलं. मग श्रीकर कुठं गेला, श्रीकर कुठं गेला, श्रीकर कुठं गेला, श्रीकर कुठं गेला? हे इकडे तिकडे बघून राहिले दोघही जण. इथं गेला असेल, तिथं गेला असेल, तिथं गेला असेल. सर्व इकडे शोधाशोध केली, पण श्रीकर काही कुठं मिळाला नाही. मग आता ही घृष्मा जी आहे, ही शिवभक्त होती. एवढी शिवभक्त होती का काश या भूतलावर तिच्यासारखी शिवभक्त कोणीच नव्हती. ती स्वतःला वाहून टाकलं होतं तुमच्यासारखं. आणि काय झालं, तिनं असं ठरवलं, मुलाचा शोक मनामध्ये धरून आणि सतत अश्रूच्या धारा तिच्या डोळ्यात असायच्या. तिने एक केली, नदीवर गेली. नदीवर गेल्यानंतर तिनं पार्थिव लिंग केले. किती? 1000 पार्थिव लिंग तिनं केले तिथं नदीच्या किनारी. किती? 1000 पार्थिव लिंग. आणि त्या 1000 पार्थिव लिंगाची पूजा ती घृष्मा करू लागली. मनामध्ये एकच इच्छा आहे, भगवंता, अरे दिलं तू, तुझा अंश आहे, दिलेलं तू आहे, परंतु हिरवणी तू घेतलं, जा तरी मी तुझी सेवा सोडत नाही. आपल्यासारखं असतं तर शिव, अरे माझा मुलगा गेला, जा उद्यापासून तुझं नावही घेत नाही, जा तुझं उद्यापासून नाव घेत नाही. एकुलता एक माझा मुलगा होता, नेलास तू, तुझं नाव घेत नाही. परंतु घृष्मानं तसं नाही केलं. मुलगा गेलाही असेल तरी शिवजीची उपासना नाही सोडली तिनं, नाही सोडली. एवढी तपश्चर्या, 1000 पार्थिव लिंग बनवले आणि पूजा करत असताना सतत भगवंताचा धावा आणि ओम नम शिवाय, ओम नम शिवाय मंत्र हा सतत सुरू केला.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय।
टाळ्या उद्या टाळ्या.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय।
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
असा मंत्रजप चालू आहे. नम शिवाय, ओम नम शिवाय अखंड चालू आहे. 1000 पार्थिव लिंगाची पूजा चालू आहे. काय चमत्कार झाला दादा, काय चमत्कार झाला. बघता बघता शिवजी प्रसन्न झाले. शिवजी समोर उभे आहेत आणि घृष्माला म्हणतात, हे घृष्मे, डोळे उघड, उघड डोळे. जसे डोळे उघडले तसे माझा शिव समोर उभे आहेत आणि माग, तुला काय मागायचं आहे? त्यावेळेस घृष्मा म्हणतो, हे परमेश्वरा, काय मागणार मी आणि मला काय कमी आहे? तू ज्यावेळेस माझ्या सामने उभा आहेस तर याच्यापेक्षा आणखी काय लागतं मला? आणि तुला द्यायचंच असेल फक्त एक दे. मी हे जे पार्थिव लिंगाची तुझी इथं पूजा केलेली आहे, पार्थिव लिंग इथंचा, आणि त्यामध्ये फक्त एक दे मला, का मी हे जी एवढी तुझी आराधना करून तुला जसं प्राप्त केलं आणि त्या पार्थिव लिंगामध्ये तू स्थित राहा आणि बस एवढंच मला माझं मागणं आहे. म्हणून भगवंतानं तथास्तु म्हटलं. जसंही तथास्तु म्हटल्यानंतर त्या दिवसापासून त्या घृष्मानं केलेलं हे जे ज्योतिर्लिंग आहे, त्या ज्योतिर्लिंगाला नाव घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग पडलं. बोला हर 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 अशा प्रकारे घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग त्या घृष्माच्या नावानं स्थित झालं.
महादेव, महादेव.
कोणी बघितलं? गेलत घ्या तुम्ही. 12 ज्योतिर्लिंगापैकी एक घृष्णेश्वर नावाचं एक ज्योतिर्लिंग आहे, नाही का? ते ज्योतिर्लिंग तिच्या आराधनेपासून तर झालंच. पुन्हा एक चमत्कार झाला. कोणता? तिला तर तो आशीर्वाद दिला, सदैव मी इथं राहील. परंतु तिचा जो पाण्यामध्ये दाबलेला मुलगा होता, आवाज दिला शिवजीनं, हे श्रीकर, चल उठ, निघ बाहेर. जसंही म्हटल्याबरोबर तसा श्रीकर पाण्यातून उठला आणि आपल्या आईकडे धावत गेला. तिनं आपल्या